खाऱ्या पाण्याच्या अनोख्या विवरामुळे जगाच्या नकाशावर लोणार सरोवराचं नाव कोरलं गेलंय. हजारो वर्षापासून लोणार अर्थात उल्का नगरी एक आश्चर्य ठरली आहे. या ठिकाणावर नेहमीच अद्भुत गोष्टींचा उलगडा होत गेला आहे. प्राचीन स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरामध्ये 4 दिवसापासून होत असलेल्या विस्मयकारक किरणोत्सवामुळे लोणार पुन्हा एकदा चर्चेत आलंय. 14 ते 19 मे पर्यंत सरळ सलग 4 दिवसापासून भगवान विष्णूच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे. 19 तारखेपर्यंत सूर्यकिरणांचा हा सोहळा भाविकांना तब्बल 10 मिनिटे अनुभवायला मिळाला आहे. अख्ख्या विश्वाला भुरळ घालणाऱ्या लोणार सरोवराच्या काठी वसलेल्या शहराला या किरणोत्सवामुळे एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. उल्कानगरीच्या कुतूहलामध्ये आणखी भर पडली आहे. लोणार शहरासह सरोवराला ऐतिहासिक आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे. वैज्ञानिकदृष्ट्या ही भूमी महत्त्वपूर्ण आहे. लोणार शहरामध्ये दैत्यसुदन मंदिरामध्ये भगवान विष्णूची पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध करतानाची मूर्ती आहे. या मूर्तीच्या ललाटी म्हणजेच दैत्यसुदनाच्या मस्तकी 14 मे पासून सूर्यकिरणांचा एक प्रकारे अभिषेकच होत आहे. ही किरणे मूर्तीला आल्हाददायी स्पर्शन भाविकांना सुखद अनुभूती देत आहे. 14 ते 19 मे या कालावधीमध्ये सूर्यकिरणांचा हा उत्सव 10 मिनिटे सुरू असतो. हे मनोहारी दृश्य पाहण्यासाठी भाविक आणि पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे.
नमस्कार, मी प्रथम हाके. मी सध्या स्थापत्यशास्त्राचा विद्यार्थी असून आज मी येथे दैत्यसुदन मंदिरामध्ये जो किरणोत्सव होतो त्याचे एक नयनरम्य दर्शन आज आपल्या सगळ्यांना घडलेले आहे. स्थापत्यशास्त्राचा एक उत्तम नमुना असलेलं हे मंदिर बरेच वर्ष जमिनीखाली गाडलं गेलेलं होतं, परंतु उत्खननानंतर जेव्हा ते वरती आलं तेव्हा हा सुंदर स्थापत्य कलेचा एक नमुना आपल्याला सर्वांच्या डोळ्यासमोर उघडा झालेला आहे. आणि दरवर्षी हा किरणोत्सव होतो, परंतु जसं 22 जानेवारीला आपण सर्वांनी अयोध्येचा रामलल्लाचा जो किरणोत्सव बघितला, त्यानंतर लोकांच्या मनात एक क्रेज निर्माण झाली.
दैत्यसुदन मंदिराजवळ आपण सध्या उभे आहात, जे मंदिर एकूण 1878 साली त्या अगोदर मातीच्या थराखाली दबलेलं होतं, कारण मुघलांचे आक्रमण होण्याच्या आधी आपल्या काही विशिष्ट लोकांनी त्याला मातीने झाकून घेतलं होतं, परंतु काही कालानंतर ते उघडण्यात आलं, सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. आज त्याच मंदिरामध्ये श्री विष्णू भगवान यांच्यावर सूर्याचा किरणोत्सव होत आहे आणि हा सोहळा बघण्यासाठी अनेक भाविक भक्त इथे येत आहेत.
मी Gopal Thakare, retired army person. मी जगातल्या आणि भारतातल्या बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे आणि मी वाशिमचा राहणार आहे. तर इथले लोणार हे जगप्रसिद्ध सरोवर आणि हे मंदिर हे आम्ही इथे पूर्वी कधीच आलो नव्हतो, तर आज आम्हाला किरणोत्सव बघायला भेटला.
आपण उभे आहोत लोणारच्या जगप्रसिद्ध दैत्यसुदन मंदिरामध्ये. हे मंदिर प्रसिद्ध होतं आपल्या शिल्पकलेनं आणि आपल्या भव्यतेमुळं. आता ते प्रसिद्धीस पावलं आहे. या ठिकाणी होत असलेला किरणोत्सव अद्भुत, सुंदर, अवर्णनीय असा असलेला हा किरणोत्सव.
अनेक रहस्य या मंदिराची झाकून राहिलेली आहेत, दडपलेली आहेत. एक एक रहस्य जसं जसं उत्पन्न बाहेर येत आहे तसं तसं लोकांचा लोढा या ठिकाणी वाढत आहे.
NTV news Marathi, Buldhana.